गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, सवाई सरजाचं, सवाई सरजाचं. आज या ठिकाणी अमर गणेश उत्सव मंडळाच्या मंदिराच्या अनावरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय माजी आमदार संजयजी जगताप साहेब आणि या ठिकाणी महादेवाचे भक्त असतील, गणेशाचे भक्त असतील, मी वीर देवस्थानचा बाकणूकदार असेल, आम्हाला सर्व ज्या मानकऱ्यांना या ठिकाणी बोलवलं ते आमचे संग्रामभाई दीपक चव्हाण, केदारशेठ बोत्रे, तन्मय निरगुडे आणि या ठिकाणी आमचे वीर देवस्थानचे विश्वस्त अभिजितजी जगताप साहेब. या ठिकाणी मला एक दोन दिवसापूर्वी फोन आला, महाराज तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे. मला दुसरा कार्यक्रम एक होता पण चालतंय म्हणलं, मी धुमाळ साहेबाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलो. आज या ठिकाणी मी मी एक दोन गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. एका गावामध्ये एक मूर्तिकार होता आणि मूर्ती अतिशय सुंदर पद्धतीनं तो मूर्ती बनवायचा, पण त्याच्या मूर्तीला ग्राहक नसायचं. आणि एका गावामध्ये एका गावामध्ये एक मूर्ती बसवण्याचा कार्यक्रम गावातल्या लोकांनी ठरवला आणि म्हणजे आपल्या गावाच्या परिसरामधला एक व्यक्ती मूर्ती बसवतोय तर आपण त्या ठिकाणीच मूर्ती घ्यायचं असं त्या ठिकाणी ठरलं. गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि सर्वच त्या मूर्तिकाराकडं त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या मनामध्ये फार आनंद झाला. त्याच्या मनामध्ये आनंद झाला, मी इतक्या दिवसाची मेहनत करतोय आणि माझ्या पुढे आता ग्राहक या ठिकाणी माझी प्रसिद्धी होणार आहे, ग्राहक लागणार आहे असं म्हणल्यानंतर ती मूर्ती ठरली आणि त्या अनावरांचा ते मूर्ती बसवण्याचा कार्यक्रम आला. वाजत गाजत गाव त्या ठिकाणी गेलं.
आणि गाव गेल्यानंतर ती मूर्ती बनवत असताना गाव गेल्यानंतर एक डोंगरातून छानसा दगड हुडकून आणला. त्याच्याकडे पूर्वी दगड होतं आणि ती सुंदर अशी मूर्ती त्यांना घडवली. आणि घडवल्यानंतर गाव वाजत गाजत ती मूर्ती आणण्यासाठी त्या ठिकाणी गेलं. गेल्यानंतर ती गावातला एक चतुर होता, ते मोठा दगड ते काम घडवत असताना ते मोठा दगड आणला होता डोंगरामध्ये. ते बोलला, मला टाक्याचं गाव देऊ नको. मग तो दगड बाजूला ठेवला आणि दुसरा दगड घेतला आणि त्याच्यावर सुंदर अशी मूर्ती त्या मूर्तिकारांनी मूर्ती घडवली. आणि वाजत गाजत नेत असताना ते बोललेल्या दगडावर एक गावातल्या व्यक्तीची नजर गेली आणि तो म्हणला, हे दगड आपण उमऱ्याला बसवू. आणि वाजत गाजत नेल्यानंतर ती मूर्ती बसवली, तो दगड उमऱ्याला बसवला. असाच काही काळ लोटून गेल्यानंतर त्या उमऱ्यावर आत लोक जायची. उमऱ्याला जो दगड होता तो बोलला, मला धूळ मिळतीया, धूळ सगळी लोक माझ्यावरनं जातील आणि तुला तर निवद मिळतोय. त्या वेळेला मूर्ती घडवलेला दगड म्हणला, मला ज्या वेळेला मी टाक्याचं घाव सोसलं म्हणून मला देव पण आहे, तुला सोसले नाही म्हणून तुला धूळ खावं लागती आणि टाक्याचं घाव सोसल्याशिवाय देव पण नाही. त्यावेळेला गणेशाने एक साधू आणला आणि त्याला वरदान दिलं. गणपतीला मूर्तीला हात लावून, कुंबऱ्याला हात लावून दर्शन करू लागली. या ठिकाणी मला वेळ आहे की पाच मिनिटं बोलू शकतो का? आणि या ठिकाणी आपल्या मनामध्ये जिद्द आणि चिकाटी असली पाहिजे. एखादं काम करत असताना मग ती प्रपंचामध्ये असू द्या, व्यवसायामध्ये असू द्या, नाहीतर राजकारणामध्ये असू द्या, पण आपली चिकाटी कशी असली पाहिजे त्याच्यावर एक मी उदाहरण देतोय. पंढरपूर होतं, पंढरपूरला पाच सहा लोक गेली, त्याच्यात मटण खाणारे होते, दारू पिणारी होती आणि अनेक पद्धतीचे होते. त्याच्यामध्ये फार पैसेवाला होता. पैसेवाले प्रत्येकाने धारणा केली, कोण म्हणलं दारू सोडणार आहे, कोण म्हणलं मटण सोडणार आहे, कोण म्हणलं अंडी सोडणार आहे. आणि पैसेवाला म्हणला, माझ्याकडे तर सर्व काय आहे, सर्व काय आहे, मी देवाला धारणा करतो, या पंढरपुरापासून घरी जाईपर्यंत एक रुपया बी खर्च करणार नाही. म्हणल्यानंतर देवाने तेजच ऐकलं आणि छोटस रूप धारण केलं आणि गंध लावायचा कार्यक्रम चालू केला. गंध लावायचा कार्यक्रम चालू केल्यानंतर ह्यो पुढं त्यो माग, ह्यो पुढं त्यो माग, ते पोरग गंध लावायचं काय हटना ती देवरूपी.
जो काय गंध लावून घेणं आणि देवाला धारणा केली होती, मी एक रुपया बी खर्च नाही, पण ती पोरगच काय ऐकेना. मग म्हणला मला गंध लाव, पण आठ दिवस त्या ठिकाणी मला पंढरपूरला जाया, आपल्या माझ्या घरी जायला लागणार आहे. आठ दिवसांनी ती पोरग त्या ठिकाणी जाऊन उभं राहिलं. त्याचं पोरग अंगणामध्ये पाणी मारत होतं आणि त्या ठिकाणी म्हणला ह्याचं जळता जळना एक रुपया देऊन टाका. आणि त्या ठिकाणी म्हणला तुला कळायचं नाही, मी आजारी आहे म्हणून सांग. पोरगा जेवला नाही, झोपला नाही, तसाच दारात उभा राहिला. सकाळ झाली, त्याचा मुलगा फार बिघडला. म्हणला एवढं जळता जळणं एक रुपया तुला नाही कळायचंय, मेलोय म्हणून सांग. तो पोरगा बी जिद्दी म्हणला ह्याची अंतविधी करून जाईल. पाहुणी रावळी गोळा झाली, पाक पेटवायची वेळ आली. म्हणला पोरगा कानामध्ये जाऊन बोलला आता तरी एक रुपया दे. म्हणला चालणार नाही, पेटव. आणि त्या पेटवल्यानंतर पांडुरंगाने रूप धारण केलं आणि त्या जाळामधनं बाहेर काढला. देवस्थानचं काम असू देत, प्रपंचात असू देत, व्यवसायामधलं असू देत, परंतु त्यानं धारणा काय केली होती, मी एक रुपया बी खर्च करणार नाही. एखाद्या कामामध्ये धारणा जर अशी चिकाटी केली तर त्या रुपयाप्रमाणे असली पाहिजे, असं मला एक सांगतोय मी. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व तरुण मंडळाला अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं चांगल्या धारणेचं तुम्ही काम करत आहात. तुमच्या हातून अगदी गोर गरीब वंचित लोकांची मंडळाच्या माध्यमातून कामं व्हावी ही शुभेच्छा देतो. जाता जाता एका दोन मिनिटामध्ये एक प्रसंग तरुण पिढीला सांगतो. एका गावामध्ये एक मुलगा आणि आई आणि वडील राहत होते. वडील राहत असताना आई एका डोळ्याने आंधळी होती. एका डोळ्याने आंधळी असल्यामुळे त्या मुलाला भयंकर तिरस्कार त्या आईच्या निर्माण मनामध्ये झाला होता. आणि तो शाळेत नववी झाली, दहावी झाली, अकरावी झाली, आईबद्दल त्याचा भयंकर तिरस्कार. काही अगदी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याचं लगीन झालं, नोकरी लागला, एक लाख रुपये पगाराची नोकरी लागली, बायकोही एक लाख रुपये पगाराची त्याला मिळाली. आणि त्याचं वडील काही काळात शिक्षण करत असताना वारले होते. आईनं काबाड कष्ट करून त्या मुलाला शिकवलं आणि त्याला बातमी आईला कळाली, तुझा मुलगा फार मोठा अधिकारी झालाय. आणि आईनं बोचकं बांधलं आणि त्या मुंबईची वाट धरली. वाट धरल्यानंतर ही पोरगा आई पाय त्याची बायको यो त्या घरामध्ये घेतलं नाही, आईला ढकलून बाहेर काढलं. आईच्या मनामध्ये अतिशय दुःख झालं आणि घरी आल्यानंतर तिनं आत्महत्या केली. गावचं इलेक्शन असतं, ती काय पुढारी गाव गाड्यातली असतील त्याला बोलवला, मग घराची ओढ लागली.
जातोय तर झोपडी पडलेली आहे, पत्रा विस्कटलेला आहे, पेटी कुठं पडलेली आहे. असा प्रसंग झाल्यानंतर तो घरी जा गेला आणि ती पेटी उघडली, त्याच्यामध्ये आईने एक चिठ्ठी लिहिली होती. तू चार दोन वर्षाचा असताना तू चार दोन वर्षाचा असताना तुझ्या डोळ्याला अपघात झाला आणि माझा डोळा घालून तुला बसवला असं सांगितल्यानंतर त्याचं अंतकरण फार वाईट वाटलं. पण वेळ निघून गेली होती माझ्या तरुण मित्राला, बालमित्राला. माझं एवढंच सांगणं आहे की देवधर्म करत असताना, बाकी अनेक गोष्ट करत असताना आई वडील ही फार सगळ्यात मोठं दैवत आहे. आणि मी वीर देवस्थानचा बाकणूककार म्हणून या ठिकाणी सर्व जमले असतील त्यांच्या प्रपंचात, व्यवसायात, उद्योगधंद्यात भरभराटी लाभावी आणि या ठिकाणी मंडळाला माझ्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी माझं दोन शब्द संपवतो. गणपती बाप्पा सवई सर्जाचं.
जय गणेश. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्व. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अमर गणेशोत्सव मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी सगळ्या भाविकांना, नागरिकांना विनंती करतो, गणपती मंदिराच्या गणपती बाप्पाच्या मंदिराचं म्हणजे गणपती बाप्पाच्या मंदिराची उभारणी करण्याचं स्वप्न बघणं खूप अवघड असतं. काका, मी आवर्जून सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना नमस्कार करतो, सगळ्या व्यासपीठाला नमस्कार करतो. मी हा कार्यक्रम माझ्या घरचा समजतो, कारण ज्या नागाचार्य शिल्पींनी महाराष्ट्राचं, देशाचं, आपल्या सगळ्यांचं सासवड नगरीचं आराध्य दैवत असलेल्या दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची मूर्ती घडवली, त्याच हाताने ह्या गणपती बाप्पाची मूर्ती घडलेली आहे. म्हणून मी हा कार्यक्रम मनापासून माझा मानतो. आणि ह्या अत्यंत हृदय कार्यक्रमाला सगळ्यांनी मला आवर्जून बोलवलं, मान दिला, त्याबद्दल मी मनापासून मंडळाचे आभार मानतो. काका, दोन एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या सगळ्या विश्वस्त मंडळांनी, मग आमचे आमचे गुरुवर्य तात्यासाहेब गोडसे असतील, मामासाहेब रासने असतील, आप्पासाहेब सूर्यवंशी असतील आणि सर्व गणेशोत्सव आमचे सगळे विश्वस्त मंडळ असतील, त्यांनी एक स्वप्न बघितलं होतं की गणपती बाप्पाचं मंदिर उभं करायचं. आणि अक्षरशः पंधरा बाय वीसच्या जागेत आपल्याला कदाचित काही लोकांना आठवत असेल की दगडूशेठ बाप्पाचं मंदिर दोन एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी गुढीपाडव्याच्या दिवशी ते लोकांना अर्पण करण्यात आलं. मोठी मिरवणूक निघाली गणपती बाप्पाची, सगळ्या पुणे शहरात ती मिरवणूक निघून गणपती बाप्पाची मुख्य मूर्ती त्या मंदिरामध्ये शृंगेरी पीठाचे शंकराचार्य भारती तीर्थ महाराज यांच्या हस्ते ती श्रींची प्राणप्रतिष्ठा झाली. हे सांगण्याचं कारण एवढंच काका की तसाच सोहळा ह्या गणपती बाप्पाच्या इथं व्हावा अशी गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि जसं दगडूशेठ बाप्पाचं वीस वर्षांनी त्या लावलेल्या वृक्षाचं वटवृक्षात रूपांतर झालं, तसंच मोठं मंदिर ह्या बाप्पाचं व्हावं अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल सगळ्या गणेशोत्सव मंडळाचे मनापासून आभार मानतो. एकच फक्त आपल्या मंडळाला मनापासून विनंती करतो, आमचे तात्यासाहेब गोडसे नेहमी सांगायचे की देव मंदिर असलं पाहिजे, ते संस्कार केंद्र ठरलं पाहिजे आणि त्या देव मंदिराच्या माध्यमातून मानवसेवेचं महामंदिर गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रात घडवलं पाहिजे. ते काम अमर अमर गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून व्हावं ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या चरणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपले आभार मानतो. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.
आपल्या या सासवड नगरीमधील एकोणीसशे सत्तेचाळीसला सासवडच्या सर्वच व्यापारी मंडळींनी एकत्रित येऊन सासवडच्या या बाजारपेठेमध्ये स्थापन केलेलं अमर गणेशोत्सव मित्र मंडळाच्या उपस्थित सर्वच माता भगिनी आणि सर्व कार्यकर्ते, आज या मंडळाच्या गणेश गणेशाच्या मंदिराचा जो आपण डिजिटल भूमिपूजन करतोय त्या समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच आदरस्थानी असलेले आपल्या कावडीचे, सासवडच्या मानाच्या कावडीचे महाराज कैलासबुवा कावडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मानाच्या खळदच्या कावडीचे महाराज आदरणीय नाना महाराज खळदकर, त्याचप्रमाणे वीस देवस्थानची भाकणूक जे आपल्याला आपल्या सगळे आपण सगळेजण ऐकतो आणि मोठ्या श्रद्धेने संपूर्ण महाराष्ट्रभर ज्याची प्रचिती आपल्याला शतकानुशतके येते ते आदरणीय पिंटूभैया धावडे महाराज, त्याचप्रमाणे भैरवनाथ देवस्थानचे गिरी गोसावी महाराज. खरं म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी स्थापन झालेलं आपलं अमर गणेशोत्सव मंडळ आणि एकोणीसशे बहात्तरला या मंडळाची जी गणेश मूर्ती आहे त्याचे शिल्पकार नागेशजी शिल्पी यांनी मला वाटतं तीन मूर्ती त्या ठिकाणी घडवल्या आणि त्याच्यातलेही आपल्या अमर मित्र मंडळाची एक मूर्ती आणि दुसरी मूर्ती म्हणजे आपल्या अखंड महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं श्रद्धास्थान असणारं दगडू श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव मंडळाची मूर्ती, आपली ही मूर्ती एकोणीसशे बहात्तरला त्या ठिकाणी मला वाटतं तयार झाली आणि चौऱ्याहत्तरला त्याची स्थापना आपल्या सासवडच्या या मंदिरामध्ये त्या ठिकाणी झाली. आणि खरं म्हणजे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या या अमर मित्र मंडळाच्या मंदिराची शुभारंभ आपण करत असताना मंचकावरती सर्वच प्रमुख मंडळी सासवडची उपस्थित आहेत. संजय रावजी आहेत, दीपकरावजी आहेत, या मंडळाचे अध्यक्ष संग्रामजी दीपक चव्हाणजी आहेत, सचिव शैलेशजी कुवाड आहेत, उपाध्यक्ष कृष्णा जिरंगेजी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत. मनापासून त्यांना अभिनंदन करेल की आज संग्रामजींनी सांगितल्याप्रमाणे जैसलमेरच्या दगडामध्ये कुठलाही स्टील किंवा लोखंडाचा वापर न करता दगडांच्या ह्याच्यामध्ये एकमेकांना त्या ठिकाणी उभं करून सुंदर अशी दगडांची प्रतिकृती मूर्ती, ज्याप्रमाणे आपल्याकडे संगमेश्वराचं मंदिर उभं राहिलंय, वटेश्वराचं मंदिर उभं राहिलं, तशा प्रकारचं पुरातन मंदिर गणेशाचं आपलं या ठिकाणी उभं राहणार आहे बाजारपेठेमध्ये. आणि ज्याप्रमाणे अक्षयजींनी सांगितलं की आज अनेक लोक ज्यावेळेस गणेशाचं दर्शन घ्यायला दगडूशेठला येतात त्यावेळेस ते मंदिर बघून सुद्धा की एवढ्या छोट्याशा जागेमध्ये अद्भुत मंदिर तुम्ही बांधलंय. आणि तीच प्रयत्न आम्ही सासवडकर मंडळी आणि अमर गणेश उत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते करतायत. आणि मला वाटतं साधारणतः एक कोटी रुपयाचा खर्च, अठ्ठ्याण्णव लक्ष रुपये मला वाटतं खर्च आणि सगळा एकूण येणारा खर्च, कारण कार्यक्रमही आपला मंदिर पूर्ण झाल्यानंतर कसा करायचा ते अक्षयजींनी सांगितलंय, त्यामुळे <laughs> त्याच्यासाठी निश्चित आम्हाला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव मंडळाची मदत लागणार आहे. परंतु मला आपल्या सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं कौतुक करायचं की वीस लक्ष रुपयांचा स्वतःचा कॉर्पस म्हणजे स्वतःचा निधी तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे केला, तुमचं खूप मनापासून अभिनंदन त्या ठिकाणी आहे. आणि निश्चितपणे आपल्या सर्वांना सांगतो, आपण सासवडकरांचं श्रद्धास्थान आणि एक भावनिक नातं अमर मित्र मंडळाशी, सगळ्या परिवाराचं, कुटुंबांचं आणि व्यापारी मंडळींच्यामुळे पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक परिवाराचं अमर मित्र मंडळाशी आहे. त्यामुळे प्रत्येक परिवाराचं, प्रत्येक व्यक्तीचं कॉन्ट्रीब्युशन आणि खूप चांगली संकल्पना तुम्ही सुरू केलेली आहे. माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ मी निश्चितपणे अकरा टक्के जो काही खर्च आहे या मंदिराचा त्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी घेतो. निवडणुकीचा काळ आहे त्यामुळं सगळं येत नाही. परंतु खूप मनापासून अभिनंदन करायचं वाटतंय संग्रामचं आणि सगळ्याच मंडळाच्या कार्यकर्त्यांचं की तुम्ही उत्स्फूर्तपणे हे हातामध्ये घेतलंय आणि काळ आणि वेळ अशी आहे की हे निश्चितपणे लगेचच्या लगेच पूर्ण होईल. आणि तुमचं सगळ्यांचं खूप खूप कौतुक आहे. मला प्रवीण शेटलाही सांगायचंय की आपण सगळ्यांनी शिकलं पाहिजे ते कसं करायचं, कारण आता कावडीचे महाराजांनी मला सांगितलं आपल्याला महादेवाच्या मंदिराचंही जीर्णोद्धार पुन्हा एकदा आज पंचवीस तीस वर्ष झाले मला वाटतं केलेलं आहे. संग्राम पाटील आहेत, आपली सगळी भैया आहेत, सगळी कावडीची मंडळी आहेत निश्चितपणे. पण खूप मनापासून कौतुक आहे. डिझाईन एवढं सुंदर आहे, मंदिराची प्रतिकृती म्हणजे इथे फोटोमध्ये दिसते आणि डिजिटली मी बघितली, खूप छान आहे. आणि तुम्ही जे हे सुरू केलंय, मी निश्चितपणे खात्रीने सर्व महाराज मंडळींना आणि अक्षयजींना सांगेन की आम्ही काही करू नका, सत्तावीसच्या गणेश जयंतीला तरी हे मंदिर पूर्ण व्हावं आपलं, बरोबर ना? म्हणजे फेब्रुवारीमध्ये साधारणतः असते ती, तर तोपर्यंत पूर्ण होईल. एवढ्या स्पीडनी आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे करू. आज आमच्या मंडळाचे खंदे समर्थक आपल्या तालुक्याचे माजी सभापती आणि माजी उपनगराध्यक्ष संजयराव चव्हाण यांचा वाढदिवस पण आहे. त्यांनाही वाढदिवसाच्या खूप मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मंडळाच्या कार्यकर्त्यांचं कौतुक याच्यासाठी आहे की वीस टक्के शेअर तुम्ही गोळा करणं हे सोपी गोष्ट नाहीये. तुमचं मनापासून कौतुक आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे काही करून आपण गणेश जयंती हे टार्गेट दोन हजार सत्तावीसचं ठेवू आणि त्या दिवशी आपलं हे मंदिर, कारण कार्विंग आणि दगडाला वेळ लागणार आहे तेवढा, त्यामुळे हे मंदिर मला वाटतंय निश्चितपणे पूर्ण करू. आणि अक्षयजी गोडसे साहेब दगडू श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून जसा तो भव्य दिव्य कार्यक्रम मलाही आज आठवतोय कारण तो लाईव्ह होता, तसा भव्य दिव्य कार्यक्रम आमचा अमर गणेशोत्सव मंडळाचा जो मंदिर स्थापनेचा आहे तो कार्यक्रम हाती घेतील आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गण-, गणेशोत्सव मंडळ त्या कार्यक्रमासाठी पुढाकार घेईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही सांगताय, माहिती सांगायची आहे. आता त्याची तयारीने पाय लटलट कापतायत माझे, पण हरकत नाही. चौसष्ट कलांचा अधिपती गणपती बाप्पा जे काय बोलायला लावेल ते मी बोलेल.
मंदिराच्या बद्दल माहिती द्यायची म्हणजे मंदिर जैसलमेर येल्लो स्टोनमध्ये होणार आहे. दगडूशेठ बाप्पाची मूर्ती जशा टाईपच्या स्टोनमध्ये बसली, ज्या मंदिरात बसली आहे त्याच प्रकारचा दगड जो आपण आता शिळापूजन केलं त्याच पद्धतीचा दगड आहे. आणि मंदिराची साईज जे आत्ता आपलं मंडळ जिथं स्थापित आहे तिथं साडे चौदा फूट बाय बत्तीस फूट तीन इंच ही जागा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये पुढील पायऱ्या, सभामंडप आणि गाभारा असं तिन्ही सेक्शन्स त्याच्यामध्येच बसतायत. दोन कळस आहेत, पुढचा कळस असेल छोटा साईजचा आणि मागचा कळस असेल मोठ्या साईजचा. सत्तावीस फूट ग्राउंड लेवलपासनं वरती उंची कळसाची होणार आहे. त्याच्यामध्ये साडेतीन फुटाची प्लिंथ, प्लिंथ साईज जी आता रोड लेवल आहे त्या रोड लेवलपासून प्लिंथ साईज ही असेल साडेतीन फूट आणि त्याच्यावरती सत्तावीस फुटाचं शिखरापर्यंतचं माप असेल. सभामंडप दहा फूट तीन इंचाचा आहे पुढचा आणि जो मुख्य गाभारा आहे तो सोळा फुटांचा आहे आणि पुढे पायऱ्या होतील. मंदिराला लाकडी दरवाजाचं नियोजन आहे, परंतु मंदिर मूर्ती मोठी असल्या कारणाने त्या मूर्तीला बाहेर आणि आत आणण्याचं नियोजन झाल्याच्या नंतर ती कसं करायचं हे फक्त थोडंसं होल्डवर ठेवलेलं आहे. बाकी सर्व प्लॅन्स आणि सगळ्या गोष्टी रेडी आहेत. तदनंतर मूर्तीला लागणारे दागिने असतील किंवा कुठल्या लागणाऱ्या गोष्टी असतील त्या आम्ही आत्ता इकडं तिकडं स्टोअर करतो. त्यासाठी आपण मुख्य सभामंडप आहे, त्या सभामंडपाच्या खाली बेसमेंट एक रूम करून त्याच्यामध्ये आपण ते ठेवण्याची सुविधा करणार आहे, जेणेकरून आपल्याला ते वागवायला लागू नये किंवा आपलं ट्रान्सपोर्टेशन होऊ नये त्याच्यासाठी. याच्यामध्ये एक विशेष बाब अशी आहे की कुठल्याही प्रकारचं लोखंड लोह कुठेही खालपासून वरपर्यंत वापरायचं नाही असं वास्तू रचनाकारांनी आम्हाला सांगितलं की या प्रकारच्या मंदिरांमध्ये कुठेही लोखंड वापरलं जात नाही. तर जे काही कनेक्शन असतील किंवा जे काही जॉईनरी असेल ती फक्त स्टोन वर्कमध्ये जॉईनरी असेल, जे काही वर्किंग असेल ते पूर्ण स्टोन अँड स्टोनमध्येच होईल. त्याच्यामुळं असं मंदिर बांधत असताना आपल्याला खर्च मोठा येणार हे आपल्याला सांगितलं गेलं. बरं, अमाऊंट अशी सांगितली गेली की आपण कार्यक्रम करायचा, मूर्तीसाठी पैसे, मंदिरासाठी पैसे उभारायचे, तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे. मिटिंगा होत होत्या, कार्यक्रम घ्यायचं ठरत होतं, पण सर मंडळातल्या कार्यकर्त्यांनी वीस लाख रुपये गोळा करून तयार केले, जे फक्त मीटिंग मीटिंगमध्येच तयार झाले. म्हणजे अपेक्षेच्या पलीकडे होतं, गणपती बाप्पांनी करून घेतलं. आणि म्हणजे आमच्या आयुष्यातला हा पहिला कार्यक्रम आहे, म्हणजे नियोजनात आमच्याकडून काय चुका झाल्या असतील, आम्ही तुम्हाला ग्रीट नाही करू शकलो असेल किंवा सत्कार कुणाचा राहिला असेल त्याबद्दल आम्ही तुमची आधी माफी मागतो. आमचा पहिला कार्यक्रम आहे, आम्ही तुमच्याच घरातले कार्यकर्ते, तुमच्याच घरातले सेवक आहोत, तुम्ही थोडंसं सांभाळून घ्या. मंदिराबद्दल जी प्रतिकृती आता आपण इथं उद्घाटन केलं त्याचं सर्व माहिती आपण एक चित्रफितीत बनवली आहे. तर त्या चित्रफितीमध्ये मंडळाच्या सुरुवातीपासूनची माहिती आणि आता आपले संकल्प याच्याबद्दल एक चित्रफीत आपण याच्यामध्ये लावणार आहोत. ती आपण माहिती एवढीच होती. मी संजय दादांना सांगतो पुढचा कार्यक्रम त्यांनी कंटिन्यू.